madhuri जेव्हा वनतारामध्ये आली तेव्हा तिला म्हणजे सगळ्यात आधी तिथे जुळवून घेण्यासाठी थोडा वेळ दिला गेला, शांत आणि सुरक्षित जागा दिली. ती पहिली पायरी खूप महत्वाची होती. त्यानंतर मग तिची वैद्यकीय तपासणी झाली, सविस्तर चेक तपासणी. तिच्या आरोग्याच्या काही जुन्या समस्या पुन्हा समोर आल्या, विशेषतः तिच्या पायांशी संबंधित काही त्रास आहेत. आणि याच आधारावर काय आहे ना, तिच्यासाठी एक दीर्घकालीन उपचार योजना, एक लाँग टर्म ॲक्शन प्लॅन तयार केला गेलाय. तिच्या पायांच्या जखमांवर नियमितपणे औषधोपचार केला जातोय. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे तिला हायड्रोथेरपी पण दिली जात आहे. यासाठी तिला वंतारामध्ये जो मोठा तलाव आहे ना, तिथे नेतात नियमितपणे. पाण्यामुळे काय होतं, तिच्या शरीराचा भार हलका होतो, जे तिच्या सांध्यांवर येतं ना वजन, ते कमी होतं आणि त्यामुळे तिचा जो जुना संधिवात आहे, म्हणजे अर्थरायटिस आणि हाडांच्या इतर समस्या, त्याने होणाऱ्या वेदनांपासून तिला लगेच आराम मिळतो. ही थेरपी तिला नैसर्गिक हालचाल करायला मदत करते, जे तिच्या एकूण म्हणजे शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी पण खूप फायद्याचं आहे. शारीरिक आरामाबरोबरच तिला पाण्यात मोकळेपणानं फिरायला मिळतं, मसल्स मजबूत होतात, तिची जी नैसर्गिक हालचाल आहे ती सुधारते. हा तिच्या पुनर्वसनाचा एक खूप विचारपूर्वक केलेला भाग आहे. आहार तर खूपच महत्वाचा आहे. माधुरीच्या ज्या विशेष गरजा आहेत, तिचं वय, तिची आरोग्याची स्थिती, हे सगळं बघून तिच्यासाठी एक खास पर्सनलाइज्ड डाएट प्लॅन बनवलाय. यामध्ये तिला आवश्यक असलेली सगळी पोषक तत्व योग्य प्रमाणात मिळतील याची काळजी घेतली जाते. याने तिची प्रतिकारशक्ती वाढेल आणि एकूण प्रकृती सुधारायला खूप मदत होईल. हत्ती हे कळपात राहणारे प्राणी आहेत, खूप सामाजिक असतात ते. त्यामुळे माधुरीला एकटं वाटू नये म्हणून तिला तिच्या वयाच्या आणि तिच्यासारख्या शांत स्वभावाच्या इतर हत्तीनी आहेत ना, त्यांच्यासोबत हळूहळू मिसळू देत आहेत. सुरुवातीला ती थोडी बुजरी होती, स्वाभाविक आहे, पण आता ती स्वतःहून त्यांच्या जवळ जातीये, त्यांच्यात मैत्री व्हायला सुरुवात झालीये असं दिसतंय. तिचं मानसिक स्वास्थ्य सुधारणं आणि तिला वंतारामध्ये सुरक्षित, समाधानी वाटावं यासाठी हे सोशल इंटिग्रेशन खूप महत्वाचं आहे. तिने स्वतःचा एक सोशल ग्रुप तयार करावा हा प्रयत्न आहे. लोकांचं हे जे प्रेम आहे, आपुलकी आहे, त्याचा आदर करायलाच हवा. आणि आता वंतारामध्ये तिची काळजी घ्यायला एक खूप डेडिकेटेड टीम आहे. अहोरात्र मेहनत घेतायत ते.